माण तालुका सकल मराठा विद्यार्थी संघटनेचा जरांगे पाटलांना निवेदनाद्वारे पाठिंबा. मराठा समाजाला कायमस्वरूपी व कायदेशीर आरक्षण मिळावे या मागणीसाठी माण तालुका सकल मराठा विद्यार्थी संघटनेच्या वतीनं शुक्रवारी दहिवडीत भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाद्वारे मुंबईत आंदोलन करणारे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांना जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आला. सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हलगीच्या गजरात आणि आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत विद्यार्थ्यांचा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. शासकीय विश्रामगृह, बसस्थानक, दहिवडी कॉलेज परिसरातून निघालेला हा मोर्चा तहसीलदार कार्यालयासमोर दाखल झाला. तसेच तहसील कार्यालयासमोर विद्यार्थ्यांनी निवेदन सादर केलं. हे निवेदन नायब तहसीलदार श्रीकांत शेंडे यांनी स्वीकारलं. निवेदनात मराठा समाजाला शिक्षण व नोकरी क्षेत्रात न्याय मिळावा, न्यायालयीन अडथळे दूर करून कायमस्वरूपी आरक्षण लागू करावं, तसेच समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करून कुणबी प्रमाणपत्र द्यावं अशा ठोस मागण्या करण्यात आल्या. शासनानं तातडीनं सकारात्मक निर्णय घेऊन मराठा समाजाला न्याय द्यावा अशा आग्रही भूमिका आंदोलनादरम्यान विद्यार्थ्यांनी मांडली. मनोज जरांगे पाटील यांच्या सुरू असलेल्या आंदोलनाला एकमुखी पाठिंबा दर्शवण्यात आला. या मोर्चात माण तालुका सकल मराठा विद्यार्थी संघटनेचे तालुकाध्यक्ष पैलवान निशांत जाधव, पैलवान अक्षय तुपे, अनिश जाधव, साहिल मोरे, शैलेश तुपे, जीवन शिंदे, बाबुराव भोसले, आशुतोष गायकवाड, भैया पवार, आर्यन महाडिक, आविष्कार इंगळे, संग्राम जाधव, लखन मुळीक यांच्यासह पैलवान ग्रुपचे कार्यकर्ते, महात्मा गांधी विद्यालय आणि दहिवडी कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
माण तालुका सकल मराठा विद्यार्थी संघटना माण तालुका सकल मराठा विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष पैलवान निशांत जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज सर्व छोट्या मोठ्या विद्यार्थ्यांनी मराठा समाजा मराठा समाजाच्या जनजागृतीसाठी एक मोर्चा काढला आहे. खरं तर या मोर्चाची गरज आहेच, कारण आपल्या माण तालुकासारख्या दुष्काळी भागातून खूप मराठा समाज कमी जातो मुंबईला आणि कमी प्रमाणात चालला आहे आतापर्यंत. मागचा मोर्चा घ्या, ह्यो मोर्चा घ्या. आणि आमच्या ह्या आता जनजागृती मोर्चाचे उद्दिष्ट आहेत की संपूर्ण मराठा समाजाला कायदेशीर आणि कायमस्वरूपी आरक्षण द्यावे, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात प्रवर्गात समाविष्ट करून कुणबी प्रमाणपत्र द्यावे, सगळे सोयरे अध्यक्ष अध्यादेश याची अंमलबजावणी व्हावी, मराठा आरक्षण आरक्षणावर ठोस व वेळेत निर्णय द्यावा. आता ठोस आणि वेळेत निर्णय द्यावा हा मुद्दा आहे, पण आता वेळेत निर्णय द्यावा किंवा ठोस निर्णय द्यावा हा विषयच नाही राहिला. आता आपण पोचलोय मुंबईमध्ये, येवला, बीड, जालना या ह्यामधली घरटी दोन दोन गाड्या, काय काय माणसांनी नवीन ट्रॅक्टर घेऊन गेले, ट्रॅक्टरला टायली केली, सगळी सोय त्यांनी गाडीतच केली. काय काय तर काय केलं माहिती आहे का, ट्रॅव्हल्स आहेत ना, पुढच्या पाच सीटा काढले मधल्या, तिथं गाद्या बिद्या टाकून झोपायला, मागं बसायमध्ये झोपायला, राहायच्या उद्देशानेच लोक गेले. आणि कोर्टाने काय सांगितलं की वीस हजारपेक्षा जास्त लोक आली तर तुम्हाला मंजुरी देऊ शकतो, पण आत्ताच पन्नास साठ हजारच्या वरती लोक पोहोचलेत मुंबईमध्ये.
मी या दहिवडी नगरीतील सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन या या दहिवडीमध्ये आमच्या या हक्काच्या आरक्षणासाठी एक मोर्चा काढला आणि आज या मोर्चाला सर्व विद्यार्थ्यांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी धन्यवाद करतो. आणि आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी अखंड हिंदुस्थानात स्वराज्य निर्माण केलं आणि आमचे छत्रपती शाहू महाराज यांनी गोरगरिबांना नोकऱ्या दिल्या व शिक्षणासाठी अनेक संधी उपलब्ध करून दिल्या. आणि त्याच या एकविसाव्या शतकात आम्हाला आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी आणि आम्हाला या आरक्षणासाठी रोडवर यायला लागतंय, रस्त्यावर यायला लागतंय. ही अत्यंत दुर्दैव बाब आहे की आम्हाला आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी रस्त्यावर यायला लागतंय. आमचे काही अनेक दिवसांपूर्वी मनोजदादा जरांगे पाटील अनेक दिवस मागील झटत आहेत की आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी आणि त्याच मुंबईच्या मोर्चासाठी आम्ही पाठिंबा देण्यासाठी या दहिवडी नगरीतील सर्व विद्यार्थी, महात्मा गांधी कॉलेजचे विद्यार्थी असतील, शाळेचे विद्यार्थी असतील, दहिवडी कॉलेजचे विद्यार्थी असतील व दहिवडी नगरीतील सर्व तरुण पिढींनी एकत्रित येऊन ह्या मोर्चा इथं संपन्न केला काढून व पाठिंबा मनोजदादा जरांगे पाटलांना दिला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.